जय भीम. मी Sapana Bhagat. नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. मी धनंजय कीर यांनी लिहिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तक वाचत आहे, जे स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाचलं आणि त्यानंतर ते प्रसिद्ध केलं. तर इतके सुंदर पुस्तक आज वाचण्यास मी सुरुवात करत आहे. तर चला. 2500 वर्षाची पूर्वपीठिका. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचे घराणे महार जातीचे. महार जात ही हिंदू समाजातील अस्पृश्य गणलेल्या अनेक जातीपैकी एक जात. अनेक पददलित जातीचा अलग बनलेला हा सर्वच्या सर्व समाज अस्पृश्य, अदृश्य नि ज्यांच्याजवळ जाऊ नये ह्या अर्थी अंगदव्य मानला जाई. ह्या अस्पृश्य समाजाची लोकसंख्या 6 कोटीवर असावी. म्हणजे हिंदू समाजातील प्रत्येक पाचवा घटक पुरुष, स्त्री वा मूल अस्पृश्य मान्य, अस्पृश्य, परिया किंवा अतिशूद्र म्हणत, तर कोणी त्यांना अंत्यज, अवर्ण अथवा नामशूद्र म्हणून संबोधित. अस्पृश्यतेच्या भयंकर रूढीने त्यांचे जीवन शापून कलंकित केले होते. सवर्ण हिंदूंना कुत्रा, मांजर, गाय ह्या पाळीव जनावरांच्या स्पर्शाचा विटाळ वाटत नसे. स्पृश्य हिंदू मुंग्यांना साखर अर्पित, परंतु ह्या स्वधर्मीयांचा स्पर्श ते अपवित्र मानित. त्यांना त्यांच्या सावलीचाही विटाळ होई. त्यांची वाणी कानावर पडली तर ती त्यांना अशुभ वाटे. सार्वजनिक पाणवठ्यावर त्यांना पाणी भरण्यास प्रतिबंध असे. त्यांच्या मुलांना शाळेत प्रवेश नसे. देवळात देवदर्शनास त्यांना बंदी असे. वस्तुस्थिती अशी होती की जातीभेदाच्या उच्च नीचतादर्शक शिडीच्या खालच्या पायऱ्यावर अपमानित जीवन कंठीत असणारे न्हावी आणि धोबी हे सुद्धा महार मांगांचा विटाळ करीत असत. सवर्ण हिंदूंच्या निर्दयतेमुळे आणि अस्पृश्यतेच्या पोटी जन्मलेल्या निरक्षरतेमुळे व अज्ञानामुळे अस्पृश्य समाजाचे जीवन मातीमोल झाले होते. सरकारी चांगल्या नोकऱ्या, प्रतिष्ठित धंदे अथवा पोलीस खाते ह्यात त्यांना प्रवेश नसे. त्यांनी रस्ते झाडावे, संडास साफ करावे, जोडे शिवावे, मृत ढोरांची कातडी सोलावी आणि बांबूच्या वस्तू तयार करून त्या विकाव्यात. ही हलकी सलकी कामे पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांना करावी लागत. त्यांच्यापैकी जे काहीसे सुदैवी असत त्यांनी सवर्ण हिंदूच्या शेतात अल्प रोजगारावर मरमर काम करावे. त्यांचे दास म्हणून शेतीवर राबावे. संस्थेतील शूद्र असे सरकारी काम अल्पशा वेतनावर करीत झिजावे. हीच असत त्यांच्या उपजीविकेची साधने. निरक्षर, निर्बल अन निर्धन अशा ह्या अनाथ जातीचे नष्टचर्य एवढ्यावरच संपले नाही. त्यांचा जीवनक्रम नाना प्रकारच्या अलिखित अनुल्लंघनीय अशा आणखी अनेक निर्दयी बंधनांनी करकचून आवळला गेलेला असे. त्यांची राहणी कशी असावी, त्यांचा वेश कसा असावा, त्यांचा आहार विहार कोणता असावा, त्यांनी भांडी कोणत्या धातूची बाळगावी, दागिने कोणत्या धातूचे वापरावे ह्यावर सुद्धा निर्बंध असे. गावाबाहेरील ओंगाळ रोगट उगिरड्यावर उघड्या बोडक्या खोपट्या कशा बशा ते उभ्या करीत. अंगभर वस्त्र नाही, पोटभर अन्न नाही, निवाऱ्यासाठी जागा नाही अशा कंगाल स्थितीत ह्या दीन दुबळ्या कुडीत जीव धरून कसेबसे राहावे लागे.
जेमतेम गुडघ्यापर्यंत अन लज्जा संरक्षणापुरते पुरेल एवढ्या फाटक्या धडुतालाही त्यांच्या स्त्रिया महाग असत. मुलांना तर फाटक्यांचाच साज. अंगावर फटकूर, डोक्यावर एक दोन वेटोळ्याचे मुंडासे, हातात काठी, खांद्यावर कांबळे नि कंबरसे लंगोटी असा पुरुषाचा वेश. हा त्यांचा जीवनक्रम भारतातील गतयुगाचे जणू स्मृतिचिन्हच. सारांश. धार्मिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि व्यावसायिक बंधनामुळे हा समाज अगदी माणुसकीस पारखा झाला होता. हिंदू समाजाचा तो एक घटक असूनही उकिरड्यात अस्पृश्य म्हणून जन्मास यायचा. उकिरड्यावरच धूळ फुंकता फुंकता जीवन कंठायचा. दारिद्र्यात अन उपासमारीत जीव सोडायचा. सवर्ण हिंदूंनी ह्या राक्षसी नि विध्वंसक रूढीच्या वरवंट्याखाली हा सर्वच्या सर्व समाज रगडून टाकला. दुःख, दारिद्र्य आणि दास्य ह्यांच्या चिखलात युगानुयुगे गाडून टाकला. जनावरांहूनही हीनतर अवस्थेत पोहोचविला. अस्पृश्यतेचे उगमस्थान कोणते? भारताच्या इतिहासातील ही एक मोठी कटू समस्या आहे. त्यासंबंधी अनेक मतं आढळतात. जातीभेदाचे विकृत नि विपरीत पर्यावसन म्हणजे अस्पृश्यतेची रूढी हे त्यापैकीच एक मत. अर्थात प्रसंगी जातीव्यवस्था नव्हती. आर्यवंश हा एकजिनसी होता. न विशेषोस्ति वर्णानाम अशी त्यांची धारणा होती. श्रमविभागाच्या तत्वाप्रमाणे प्रत्येक जण आपल्या आवडी निवडीप्रमाणे व्यवसाय करी. जे अध्ययन करीत, अध्यापन करीत त्यांना ब्राह्मण ह्या नावाने संबोधले जाई. जे राज्यकारभार करीत त्यांना क्षत्रिय म्हणत. जे धनोत्पादन करीत त्यांना वैश्य म्हटल्या जाई. जे ह्या त्रैवर्णिकांची सेवा करीत त्यांना शूद्र म्हटल्या जाई. श्रमविभागानुसार बनविलेल्या ह्या सामाजिक व्यवस्थेला चातुर्वर्ण व्यवस्था असे म्हणत. परंतु हे श्रम विभागणीचे तत्व पुढे फार काळ टिकू शकले नाही. वर्ण ही गुणवाचक संज्ञा पुढे जातीवाचक संज्ञा ठरली. त्यामुळे ब्राह्मणात आवश्यक असलेल्या गुणांचा लवलेशही जरी नसला, तो जरी मूर्ख आणि भ्रष्ट असला तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ मानावा अशी समजूत असे. जो क्षत्रियापोटी जन्मला तो क्षत्र गुणशून्य जरी असला तरी तो शस्त्रधर अथवा शासक होईल. जो शूद्राच्या पोटी जन्मला तो जरी ज्ञानसंपन्न झाला तरी तो शूद्रच अन हीनच मानल्या जाईल. अशा प्रकारे शेवटी चार वर्णाच्या चार जाती झाल्या. पुढे प्रांतभेद, पंथभेद आणि वंशभेद ह्यांची संख्या अगणित झाली. भिन्न चालीरीती, भिन्न आहार आणि संकर ह्यामुळे अनेक जातीमधून शेकडो उपजाती, पोटजाती उत्पन्न झाल्या. दुसरी एक उत्पत्ती अशी की भारतातील ज्या मूळ रहिवाशांनी आर्याचे प्रभुत्व नाकारले त्यांना आर्यांनी चेपून टाकले, त्यांच्यावर दास्य लादले आणि शेवटी त्यांच्या कपाळी अस्पृश्यतेचा शिक्का मारला. तिसरे मत असे की हा एक छिन्न विच्छिन्न झालेला समाज होता. पुढे या समाजातील लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांच्या अवनतीच्या काळातही ते आर्यांशी एकजीव झाले नाहीत. त्यांनी गो मांस भक्षण सोडले नाही आणि म्हणून त्या समाजावर बहिष्कार अनिष्ट रूढीचा नायनाट करण्यासाठी भारताच्या अनेक थोर सुपुत्रांनी आपापल्या परीने प्रयत्न केले.
पडला.
राजकुलोत्पन्न महाज्ञानी बुद्धिप्रामाण्यवादी गौतम बुद्धानेही जातीसंस्थेला हादरा दिला. भगवान बुद्धांनी अस्पृश्यांना आपल्या धर्माची दीक्षा दिली. त्यांना आपल्या भिक्षू पंथात समाविष्ट करून घेतले. त्यानंतर 11व्या शतकात रामानुजाचार्य यांनी स्वतः स्थापलेले मठ आणि देवळे अस्पृश्यांना खुली ठेवली. रामानुजाचार्याचा एक प्रमुख शिष्य तर अस्पृश्य जातीपैकीच एक होता. कर्नाटकमध्ये बसवेश्वर नामक एका विशाल नि व्यापक दृष्टीच्या धैर्यशाली प्रधानाने हे अस्पृश्यता नष्ट करण्याचे कार्य केले. चक्रधर, रामानंद, कबीर, चैतन्य ह्या महाभागांनी भक्तिक्षेत्रात एकात्मता प्रचारिली. त्याचा मागोवा घेत एकनाथ, तुकाराम, रोहिदास, चोखामेळा या साधू संतांनी भक्तिपंथात समतेचा उपदेश केला. भक्तिपंथाच्या आणि साधू संतांच्या शिकवणुकीसंबंधी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. ईश्वराचे घरी भेदभाव नाही. देवाचा देव भावाचा भुकेला असा ते जयघोष करीत. हे खरे, परंतु आमची भजनात एकी, भोजनात बैकी, संगत एक पंक्ती दोन अशी त्यांची प्रथा असे. ह्या पुण्यशाली साधू संतांच्या शिकवणुकीमुळे मुसलमानांच्या धार्मिक आक्रमणाविरुद्ध कळत नकळत हिंदू समाजातील खालच्या वर्गात धर्माभिमान जागृत झाला. तथापि चातुर्वर्ण्यप्रती सामाजिक विषमता आणि जातीभेद नष्ट करणे हे त्यांचे ध्येय नव्हते. त्यामुळे त्यांच्या उपदेशाचा परिणाम भक्तिक्षेत्राच्या पलीकडे झालाच नाही. तसे असते तर वारकरी पंथात अस्सल बुरसलेले सनातनी भक्तिपरायण रमले नसते. विष्ठा भक्षण करणाऱ्या गायीला वंदन करून गाई म्हशीच्या विष्ठेने देवघर नि स्वयंपाकघर सारविणारे, पण आपल्या धर्मबांधवांचा, आपल्या देवांच्या भक्तांचा विटाळ मानणारे गोभक्तपरायण नि संत शिरोमणी त्या भक्तिपंथात रंगले नसते. साधू संत परमदयाळू होते, भूतदयेचे पुरस्कर्ते होते. पण जसा आईने केवळ प्रेम केल्याने मुलाचा रोग बरा होत नाही, तसा साधू संतांच्या नुसत्या दयाळूपणाने नि कनवाळूपणाने हिंदू धर्मावरील अस्पृश्यतेचा कलंक. तीच गोष्ट हिंदू सम्राटांची. आपल्या धर्मबांधवांना अस्पृश्य मानणे हे पाप आहे, हा गुन्हा आहे असा कोणत्याही भारतीय राजाने निर्बंध केला नाही. एकाही नृपश्रेष्ठाच्या शिलालेखात किंवा स्तूपावर प्रजेला असा आदेश दिलेला आढळत नाही. ब्रिटिश राजवटीच्या प्रारंभी राजा राममोहन रॉय यांनी सामाजिक आणि धार्मिक पुनरुज्जीवनाची तुतारी फुंकली. त्यांच्या कार्याचा जातीसंस्थेवर थोडा हितकारक परिणाम बंगालमध्ये झाला. तथापि अस्पृश्यतेला मूठ माती देण्यासाठी प्रत्यक्ष कार्यास आरंभ केला महात्मा ज्योतिराव फुले यांनी. अस्पृश्यतेचे उच्चाटन करून आधुनिक भारतात सामाजिक समता निर्माण करण्याचा महान संदेश दिला महात्मा ज्योतिराव फुले ह्यांनी. त्यांनी दुर्जनांच्या नि पुराणमतवाद्यांच्या निंदेला नि छळाला अलौकिक धैर्याने तोंड दिले. अस्पृश्य समाजाच्या मुक्तीसाठी त्यांनी अभूतपूर्व असे बंड पुकारले. त्यांनी अस्पृश्य बांधवासाठी पुण्यात 1848 साली एक शाळा काढून भारताच्या 2500 वर्षाच्या आयुष्यक्रमात अपूर्व अशी क्रांतिकारक घटना घडवली. इतकेच नव्हे तर त्या शाळेसाठी शिक्षक मिळत नव्हते म्हणून आपल्या अशिक्षित पत्नीस सुशिक्षित करून शिक्षिका केले. हे पवित्र कार्य करीत असता त्या साधुशील माऊलीने अज्ञानी बांधवाकडून आणि सनातन्यांकडून भयंकर विटंबना सोसली. भारतीय स्त्रीला शिक्षण देऊन तिला आत्मोन्नतीचा मार्ग मोकळा करून देणे व शूद्रांना नि अतिशूद्रांना शिक्षण देऊन सामाजिक, धार्मिक नि आर्थिक विषमता नष्ट करण्यासाठी त्यांना उभे करणे हे ज्योतिरावांचे कार्य भारतात अजोड आहे. बंगालचे शशीधर बंदोपाध्याय ह्यांनीही ह्या क्षेत्रात उल्लेखनीय असे कार्य केले. भारतीय संस्थानिकांपैकी पुण्यश्लोक सयाजीराव गायकवाड यांचे अस्पृश्यता निवारणाच्या क्षेत्रातील कार्य मोठे, भरीव आणि परिणामकारक ठरले. असा प्रजाहितदक्ष, ज्ञानदाता नि प्रगतिप्रिय नरेश अर्वाचीन भारतात क्वचितच झाला असेल. स्पृश्य हिंदूंच्या हृदयशून्यतेमुळे अस्पृश्यांकरिता काढलेल्या शाळेसाठी स्पृश्य हिंदू शिक्षक मिळेनात म्हणून सयाजी महाराजांना मुसलमान शिक्षक नेमावे लागले. महाराष्ट्रातील अस्पृश्य समाजही आपल्या घोर निद्रेतून जागा होत होता. तो थोडीफार हालचाल करू लागला. त्या समाजाचे पहिले वहिले पुढारी गोपाळबाबा वलंगकर. अस्पृश्यता देवनिर्मिती नसून मनुष्य कटकर. महाराष्ट्रातील अस्पृश्य समाजही आपल्या घोर निद्रेतून जागा होत होता. तो थोडीफार हालचाल करू लागला. त्या समाजाचे पहिले वहिले पुढारी गोपाळ बाबा वलंगकर. अस्पृश्यता देवनिर्मित नसून मनुष्यनिर्मित आहे असा टाहो फोडण्यास त्यांनी आरंभ केला. ते महात्मा फुल्यांच्या चळवळीत तयार झाले होते. ते साधुवृत्तीने राहत असत. आपली गाऱ्हाणी ते वृत्तपत्रे, कीर्तने नि सामाजिक परिषदा ह्यामधून मांडीत असत. हिंदू समाज आपल्या एका घटकावर करीत असलेल्या घोर अन्यायाकडे ते सुशिक्षित हिंदूंचे लक्ष वेधीत. दयानंदांनी अस्पृश्यता निवारण्यासाठी फार मोठा लढा लढविला. कर्नल ॲलकॉट आणि ख्रिस्ती धर्मोपदेशक यांच्या अस्पृश्यांसाठी ब्रिटिशांची राजवट सुरू झाली. त्यासरशी अस्पृश्यतेची गडद अमावस्या सुरू लागली. अस्पृश्य वर्गाच्या स्थितीत शिक्षणाच्या दृष्टीने हळूहळू फरक पडू लागला. आरंभी आरंभी नवीन राज्यकर्त्याचे धोरण थोडे सावधगिरीचेच असे. पेशवाईत ब्राह्मणांच्या हाती राज्यकारभार होता. त्यांना असंतुष्ट ठेवायचे नाही. त्यांना पाश्चिमात्य धर्तीचे शिक्षण देऊन राज्यकारभारात गुंतवायचे. त्यांच्याकडून विरोध होईल अशी गोष्ट सहसा करायची नाही अशी त्यांनी दक्षता घेतली. शिक्षण घेणे ही त्या काळी ब्राह्मणांचीच मिरासदारी.
समजली जाई. अब्राह्मणांनी शिक्षण घेणे ही कल्पनाच त्या काळी अधार्मिक वाटे. ब्राह्मणांना ती असह्य होई. विद्या संपादन करणे हे आपले काम नव्हे असे पिढ्यानपिढ्या ब्राह्मणांनी त्यांच्या मनावर बिंबवले होते. त्या समजुतीचा धाक अगतिक झालेल्या सातारच्या हतबल छत्रपतींनासुद्धा वाटे. दिवसा शिक्षण घेता येत नसे म्हणून ते रात्रीचे शिकत. 1820 साली ब्रिटिशांनी पुण्यातील ब्राह्मणांकरिता संस्कृत पाठशाळा सुरू केली. 20 वर्षांनंतर त्या पाठशाळेत ब्राह्मणेतर हिंदू मुलांना प्रवेश द्यावा असे इंग्रजांनी ठरविताच त्या पाठशाळेतील बहुतेक सर्व ब्राह्मण अध्यापकांनी ब्रिटिशांच्या नवीन धोरणाला कडकडून विरोध केला आणि त्या धोरणाचा निषेध म्हणून जवळजवळ सर्व अध्यापकांनी राजीनामे दिले. वरच्या वर्गातील ब्राह्मणेतरांच्या शाळा प्रवेशाची जर ही कर्मकथा तर अस्पृश्यांच्या शिक्षणाची गोष्ट काढताच कोणते अनर्थ घडले असते ह्याची कल्पनाच करावी. ब्राह्मणेतरांना नि अस्पृश्यांना शिक्षण दिले तर ब्राह्मण विरोध करतील अशी ब्रिटिश सरकारला भीती वाटे. तसा विरोध ओढवून घेण्यास धूर्त राज्यकर्ते त्या काळी फारसे राजी नव्हते. खालच्या समाजाला शिक्षण देऊन जर का क्रांती झाली तर वरिष्ठ वर्गाच्या अगोदर आपलीही होळी होईल अशी भीती ईस्ट इंडिया कंपनीच्या बोर्ड ऑफ कंट्रोलचे अध्यक्ष लॉर्ड एलिनबरोसारख्या मुत्सद्यांना वाटे. त्याकाळी जवळजवळ सर्व शिक्षक नि शाळानिरीक्षक ब्राह्मण असत. त्यामुळे ब्राह्मणेतरांच्या नि विशेषतः अस्पृश्यांच्या शिक्षणाचा प्रश्न अधिक बिकट झाला. अस्पृश्यांना सरकारी शाळेत प्रवेश देण्याविषयी त्या काळी अधूनमधून विचारविनिमय होई, तशी मागणीही होती. ती मागणी इंग्रज अधिकारी नि अव्यवहारी एतद्देशीय समाजसुधारक यांची आहे. ती निराधार नि अनाठायी अशी चळवळ आहे असे हंटर समितीपुढे साक्ष देताना म. मो. कुंटे ह्यांनी उद्गार काढले. कुंटे हे त्या काळचे नाणावलेले पंडित होते. मुत्सद्दी इंग्रज राज्यकर्ते नि मतलबी ब्रिटिश पत्रपंडित यांचे प्रयत्न मात्र हिंदी चळवळ केवळ समाजसुधारणेच्याच रुळावरून चालत राहावी ह्या हेतूने चालले होते. मनातील हेतू हा की भारतीयांचे लक्ष राजकारणाकडे विशेषसे लागू नये. तथापि महाराष्ट्रातील धुरीणांनी दोन्ही कार्याची धुरा वाहिली. लोकहितवादी नि रानडे ह्यांनी समाजाच्या सर्व घटकांना गुणविकासाची संधी लाभावी, न्याय्य नि विशाल तत्त्वांच्या पायावर समाजाची पुनर्रचना व्हावी अशी विचारसरणी मांडली. महात्मा फुले ह्यांची विचारसरणी अधिक क्रांतिकारक होती, अधिक मूलगामी होती. त्यांनी जातिभेद मोडून नवीन समाजरचना बुद्धिप्रामाण्य, न्याय नि समता ह्या तत्त्वावर उभारावी म्हणून बंड केले. आगरकरांनी व्यक्तिस्वातंत्र्यविषयक तेजस्वी विचार मांडले. पुरोगामी नि प्रगतिपर विचार प्रदर्शित करणाऱ्या संस्थांना नि सुधारकांना त्यांनी पाठिंबा दिला. त्रिखंडात कीर्ती पावलेले विश्वरत्न डॉ.
त्रिखंडात कीर्ती पावलेले विद्वरत्न डॉ. भांडारकर नि न्यायमूर्ती तेलंग महाराष्ट्राच्या नवसमाजनिर्मितीचा पाया घालण्याच्या कार्यास सुधारकांना उत्तेजन देत होते. राजकीय सुधारणावाद्यांचे अग्रणी पराक्रमशील नि पंडितवर्य टिळक होते. त्या काळी प्रकटपणे प्रखर राजकारणी असून आतून पुराणमतवादी म्हणून समाजसुधारणेविरोधी अशा कार्यकर्त्यांचा राजकीय सुधारणावाद्यांच्या गोटात फार मोठा भरणा असे. त्यामुळे त्यांचे मतलबी धोरण असे असे की आपण अंतर्गत यादवी टाळून दोन्ही पक्षांना समान अशा राजकीय सुधारणांकडे प्रथम लक्ष द्यावे. अशा ह्या सुधारणाविरोधी पक्षाचे अगतिक अपरिहार्य धुरीणत्व नव्हे तर त्या पक्षाच्या सनातनी मतांचा प्रखर आविष्कारही टिळक करीत असत. समाजसुधारणावाद्यांचा दृष्टिकोन हा राजकीयदृष्ट्या तसा नेमस्थ नि नरम, परंतु अधिक प्रामाणिक नि यथार्थ होता. राजकीय सुधारणावाद्यांचा दृष्टिकोन जरी राजकीयदृष्ट्या अधिक व्यवहारी नि प्रभावी होता तरी त्यात समाजसुधारणेला बगल देणे हीच खरी आंतरिक प्रवृत्ती होती असे मानण्यास प्रत्यवाय नाही. समाजसुधारणेला राजकीय सुधारणावाद्यांचा जो विरोध होता तो त्यांना समाजसुधारणा राजकीय सुधारणांबरोबर घडवून आणणे अशक्य झाले असते म्हणून नव्हे. राजकारण आणि समाजसुधारणा ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे त्यांच्या लक्षात आले नसेल असेही असण्याचा संभव आहे. तथापि समतेच्या विशाल नि उदात्त अशा विचारांच्या पायावर अधिष्ठित होणाऱ्या नवसमाजात आपली पारंपरिक जन्मजात प्रतिष्ठा नि विशेषाधिकारही धोक्यात येतील अशी त्यांना भीती वाटत असे. काँग्रेसचा जन्म होऊन जवळजवळ 7 वर्षे झाली होती. सरकारदरबारी वरिष्ठपदी नि राज्यपालांच्या सल्लागार मंडळात हिंदी गृहस्थ नेमावेत अशी ठराविक विनंती नि कळकळीची प्रार्थना करून काँग्रेसचे अधिवेशन प्रतिवर्षी समाप्त होई. अशी होती आंबेडकरपूर्व महाराष्ट्र नि भारताच्या इतर प्रदेशात एकंदर वैचारिक, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती. जय भीम.